baramati Lok Sabha मतदारसंघाचं ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोडाऊनमधील CCTV अखेर सुरू झालेले आहेत. गोडाऊनमधील CCTV बंद करून काहीतरी काळंबेरं होत असल्याची भीती शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती. आता 45 मिनिटांनंतर गोडाऊनमधील CCTV सुरू झालेले आहेत. मात्र हे CCTV का बंद झाले होते, यामागे काही तांत्रिक अडचण होती का? या CCTV बंद असतानाच्या काळात गोडाऊनची सर्व प्रवेश मार्ग बंद होते का, हे प्रश्न सुद्धा आता कार्यकर्ते विचारतात. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी सध्या या ठिकाणाहून आहेत. ज्ञानेश्वर, 2-3 प्रश्न. एक, हे CCTV बंद का झाले होते, त्यातली काय तांत्रिक अडचण किंवा कोणती अन्य अडचण होती, आणि हे सगळं असताना या मतदान या केंद्राचा जिथे मतदानाचे ईव्हीएम ठेवलेले आहेत बंदोबस्त कसा राहिलेला आहे आणि आता काय मुद्दा आहे?
बरं, आपण आता ज्या ठिकाणी baramati Lok Sabha मतदारसंघासाठी ज्या ईव्हीएम मशीन्सवर मतदान पार पडलं त्या ईव्हीएम मशीन ज्या गोडाऊनमध्ये ठेवलेल्या आहेत त्या पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातल्या भारतीय अन्न महामंडळ जे आहे त्या ठिकाणी ह्या सगळ्या ज्या ईव्हीएम मशीन आहेत त्या आतमध्ये ठेवलेल्या आहेत.
हो,
पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे, आतमध्ये CCTV यंत्रणा देखील आहे. मात्र जे CCTV आतमध्ये ठेवलेले होते ते बंद पडल्याचा दावा केला जातो आहे. माझ्यासोबत supriya sule यांचे जे निवडणूक प्रतिनिधी आहेत लक्ष्मीकांत छाबिया ते देखील आहेत. मला सांगा की काय नेमका तुमचा आरोप आहे, काय घडलेलं आहे, काय सांगाल?
काय झालं, सकाळी आमची जी प्रतिनिधी या ठिकाणी आम्ही नेमलेले आहेत, ज्याला पास आदरणीय RO कविता द्विवेदी मॅडमने दिलेत आणि ते इथं बसलेले असतात, दोन दोन जण इथं बसलेले असतात 24 तास. सकाळी निरोप आला की जवळपास 43 मिनिटं CCTV footage बंद आहे. नंतर प्रशासनाकडनं तुमच्यामार्फत मला कळतं की सांगण्यात आलं की इलेक्ट्रिशियनचं काम होतं म्हणून बंद होतं. पण हे बंदच कसं पडू शकतं? इतकी हाय व्होल्टेज हा मतदारसंघ असताना ज्याला तुम्ही हे काम दिलंय ती कंपनी कुठली आहे, त्याचे नियम काय आहेत, ती कंपनी कोणी फायनल केली, त्या कंपनीचा मालक कोण आहे, जो टेक्निशियन इथं 24 तास पाहिजे तो अवेलेबल का नाही आहे? कारण CCTV फुटेजसारखं काम 24 तास टेक्निशियन इथं अवेलेबलच पाहिजे EVMच्या ठिकाणी, असा नियमच आहे. आणि तो असताना देखील जर इथं टेक्निशियन उपस्थित नाही तर याची जबाबदारी कोण स्वीकारणार आहे की नाही?
अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलंय का या सगळ्या प्रक्रियेनंतर? तुम्ही सुप्रिया सुळेंसोबत काही बोललात का?
नाही, ताईंचं माझं बोलणं नाही झालं.
अधिकारी काय म्हणाले?
आधी मी इथं आलो, म्हणलं आम्हाला आज पाहायला जायचं आहे, तर ते म्हणले RO मॅडमची परमिशन आणा. आता RO मॅडमकडे आम्ही जाऊ, RO मॅडमना विनंती करू की आम्हाला तुम्ही ते दाखवा. कारण की इथं आमचे जे प्रतिनिधी दोन उपस्थित असतात त्यांचं म्हणणं असं आहे की दोन विधानसभा मतदारसंघाचे बोर्ड सुद्धा त्या ठिकाणी दिसत नाही.
पुरावे आहेत तुमच्याकडे, काही व्हिडिओ आहेत?
नाही, व्हिडिओ तिथं CCTV बंद असल्याचा व्हिडिओ मी दाखवलेला आहे, टाकलेला आहे की स्क्रीनवर काहीच दिसत नाही.
CCTV बंद असले,
जनरल सर्वसामान्य मराठी माणूस काय समजणार की दिसत नाही म्हणजे बंद आहे. आता आतलं आम्हाला काय माहीत नाही तो चालू आहे की बंद.
काय भीती वाटते तुम्हाला? काय
काही होऊ शकतं ना उद्या, काही होऊ शकतं असं मी सांगू शकत नाही.
म्हणजे काय, म्हणजे
काही होऊ शकतं, कदाचित झालंही नसेल, पण ज्या गोष्टी आहेत त्या समोर आहेत. दोन मतदारसंघाचे बोर्ड गोडाऊनचे दिसत नाही आहेत हे आमच्या लोकांनी आम्हाला सांगितलं. मी तर काय प्रत्यक्ष बघायला नाही गेलो. म्हणजे baramati आणि पुरंदरचा बोर्ड त्या ठिकाणी दिसत नाही. मग तो कालच्या पावसात पडलाय का कोणी जाणीवपूर्वक काढलाय का काय त्याच्याबरोबर दुर्घटना झाली?
नाही, आजचा जो CCTVचा मुद्दा आहे त्याच्याबद्दल सांगा.
हा, मी त्याच्याबद्दलच बोलतो की CCTV footage पाहतानाच लक्षात आलं ना की दोन बोर्ड दिसत नाहीयेत. मग जर दोन बोर्ड दिसत नाहीत तर मग ते गेले कुठं, हा पण प्रश्न आहे ना.
बोर्ड म्हणजे जे EVMच्या समोर ठेवलेले होते ते बोर्ड
नाही, जिथं सील केलंय गोडाऊन, सील करताना मी स्वतः होतो, त्याच्या पाठीमागं त्याच्या बाहेर शटरच्या शेजारी बोर्ड लावलेले आहेत प्रत्येक मतदारसंघाचे. त्यापैकी आमच्या लोकांचं म्हणणं असं आहे की दोन मतदारसंघाचे बोर्ड दिसत नाही. मग ते बोर्ड कुठे गेले? पावसाने पडले, कोणी जाणीवपूर्वक काढले तर त्याच्यावर काय दुर्घटना झाली?
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची मागणी की याचा सगळा रिपोर्ट आम्हाला शासनाने द्यावा. ही कंपनी कोण आहे, कोणाला हे काम दिलंय, त्याची जबाबदारी काय, त्याची नियमावली काय, हे कुठल्या बेसवर फायनल करण्यात आलं. माझी दिवसे सरांना विनंती आहे, कारण हे सगळे निर्णय दिवसे सरांच्या आधिपत्याखाली झालेत. दिवसे सरांनी ही सगळी माहिती आम्हाला उपलब्ध करून द्यावी असं आमचं म्हणणं आहे.
बरोबर, आपण बघतोय की जे निवडणूक प्रतिनिधी आहेत लक्ष्मीकांत छाबिया, त्यांनी असं म्हटलंय की या सगळ्या प्रकरणाची अधिकाऱ्यांकडून नीट माहिती दिली गेली पाहिजे. ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घडतायत त्यातून काही काळबेरं होऊ शकतं अशी भीती देखील त्यांनी यापूर्वी व्यक्त केलेली आहे. प्रसन्न सर.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.